देवडी तालुक्यातील दिघी बोपापूर येथील 47 वर्षीय महिला आपल्या शेतात शेतकाम करीत असताना अचानक रानटी डुकराने जबर धडक दिली व चावा घेऊन गंभीर जखमी केले. यामध्ये रक्तस्राव होऊन महिलेला गंभीर दुखापत झाली आहे. या महिलेचे नाव संजीवनी वाघमारे आहे. गावात या घटनेची माहिती होताच गावातील लोकांनी तात्काळ ग्रामीण रुग्णालयात देवडी येथे उपचारार्थ दाखल करण्यात आले. येथील डॉक्टरांनी प्राथमिक उपचार करून सिव्हिल हॉस्पिटल वर्धा येथे नेण्याचा सल्ला दिला. वर्धेच्या सिव्हिल हॉस्पिटलला नेले असता कोविडमुळे बेडची उपलब्धता व तपासणी यंत्रणा नसल्याने खासगी दवाखान्यात या महिलेला भरती करण्यात आले. या घटनेबाबत वन विभागाला माहिती देताच वनक्षेत्र सहाय्यक वर्धा येथील शिरपूरकर व गिरोली बीटचे वनरक्षक SB हांडे यांनी सदर घटनेचा घटनास्थळी पंचनामा केला. यावेळी गावातील सरपंच घनश्याम कांबळे व पोलीस पाटील प्रतिभा फुलमाळी उपस्थित होते. या महिलेला शासनाकडून आर्थिक मदत देण्याची मागणी यावेळी करण्यात आली. अश्विन शहा, Vidarbha news, Pulgaon.